नमस्कार, Vidyaniketan Academy च्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ आपण येणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा जी 9 नोव्हेंबरला होणार आहे तिच्यासाठी बनवत आहोत. ह्या येणाऱ्या दिवसांमध्ये आपण नेमकं काय करायला हवं, अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही प्रकर्षाने फोकसनी करायला हव्यात आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या अवॉइड करायला हव्यात, या गोष्टींची चर्चा करणार आहोत. ठीक आहे. तर जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ही एक्झाम ची डेट जी आहे या एक्झामची ती पुढे गेलेली आहे, कारण की ऑलरेडी ती एक्झाम 28 सप्टेंबरला होणार होती आणि जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे त्यावेळेला पूरग्रस्त परिस्थिती असल्यामुळे एक्झाम कंडक्ट करणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे ती एक्झाम जी आहे ती पुढे गेलेली होती. तर आता ही एक्झाम 9 नोव्हेंबरला होती. तर उरलेल्या या दिवसांचं planning करणं हे महत्त्वाचं यासाठी आहे, कारण की एक्झामच्या तयारीमध्ये दोन टप्पे असतात. दोन टप्पे या अंगाने की जेव्हा आपण एक्झामच्या तयारीला सुरुवात करतो आपल्याकडे तेव्हा वेळ भरपूर असतो. जेव्हा सुरुवात आपण करतो त्यावेळेला एक्झामची डेट समजा डिक्लेअर नाही आहे किंवा जरी डेट डिक्लेअर असेल तरी एक्झामला जेव्हा एक 15 ते 20 दिवस राहिलेले असतात त्यावेळेला आपला जो मोड असतो एक्झामच्या जे काही टॉपिक्स आहेत, सब्जेक्ट आहेत त्याला अप्रोच करण्याचा तो वेगळा असायला हवा. आणि जेव्हा एक्झामला बरेच दिवस आहेत, जसं की फॉर एक्झाम्पल म्हटलं आपण 2-2.5 महिने आहेत किंवा एक 60-65 दिवस आहेत, त्यावेळेला एका वेगळ्या मेथडनी आपण स्टडी करत असतो. तर तुम्ही जेव्हा हे दिवस तुमच्याकडे होते 60 ते 65 दिवस, त्यावेळेला तुमचा अभ्यासाचा जो मोड आहे तो थोडासा वेगळा असतो, कारण की भरपूर वेळ असतो तुमच्याकडे, जे काही सब्जेक्ट आहे त्याला तुम्ही खूप डीपली व्यवस्थितपणे अभ्यास करू शकता. पण आता तशी वेळ नाही आहे. आता जो वेळ आहे आपल्याकडं तो कमी आहे, जवळपास 20 दिवस आहेत. अगदी आपण दिवाळीतल्या सुट्ट्यांमधला एकही दिवस काउंट करत नाही आहे या तुमच्या planning मध्ये, म्हणजे सुट्टी आपण कुठेही पकडत नाही आहे. 19 ऑक्टोबरपासून 9 नोव्हेंबरपर्यंत जे दिवस भेटतात त्या सगळ्या दिवसांमध्ये एक्झॅक्टली आपण काय करायला हवं त्या गोष्टी आपण बघणार आहोत. दिवाळीच्या सुट्टीचं म्हणजे मला असं वाटतं की हा प्रश्न पण नाही आला पाहिजे आपल्याला, कारण की दिवाळीची सुट्टी ही जे कोणी सिरियसली अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी नाही आहे. आणि आपण त्याचं कारणही बघणार आहोत व्हिडिओमध्ये पुढे की नेमकं आपण हा ब्रेक किंवा दिवाळीच्या सुट्टीचा एकही दिवस अभ्यास सोडून नाही राहिलं पाहिजे, हे किती गरजेचं आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. ठीक आहे. तर आतापर्यंत आपण जो काही अभ्यासाचा आपला मोड होता तो थोडासा बदलून एका वेगळ्या मोडमध्ये शिफ्ट होणं या 20 दिवसांमध्ये गरजेचं आहे. तर ह्याच्यातला बदल नेमका काय करायला हवा, म्हणजे आपण म्हणतोय की बदल करायचा, तर बदल या दिवसांमध्ये हा हवा की पहिले तर तुम्ही न्यू मटेरियल जे काही वाचत असाल ते पहिले बंद केलं पाहिजे. कोणतंही नवीन मटेरियल तुमच्याकडे नोट्स कोणत्याही येत असतील तर त्या वाचणं तुम्ही या पिरियडमध्ये थांबवलं पाहिजे, कारण की आत्तापर्यंत तुम्ही जो काही अभ्यास केलेला आहे तो व्यवस्थित रिवाईज करणं, रिकॉल करणं हे आत्ता जास्ती महत्त्वाचं असतं आणि त्याचाच तुम्हाला फायदा होतो, ना की तुम्ही कोणत्याही नवीन नोट्स आलेल्या आहेत आणि त्या तुम्ही पुन्हा वाचतात आणि तुम्ही ऑलरेडी जे काही वाचलेलं आहे ते तुम्ही सोडून देताय आणि नवीन काहीतरी गोष्टी वाचताय, याचा तुम्हाला फायदा होत नाही. त्यामुळे या दिवसामध्ये न्यू मटेरियल जे आहे ते वाचणं बंद करायला हवं. ठीक आहे. दुसरी गोष्ट जी तुम्ही टाळायला हवी ती म्हणजे जर तुम्ही PYQ बघत नसाल तर PYQ बघायला चालू करा. म्हणजे PYQ आपल्याला असं वाटतं की आत्तापर्यंत आपण बघितलेले आहेत, म्हणजे जसं की या दिवसांमध्ये आपण PYQ खूप व्यवस्थित केलेले असतील, तरीही असं होतं की आपला जो होल्ड त्या लँग्वेजवरती यायला हवा, आयोगाच्या लँग्वेजवरती जो होल्ड यायला हवा, त्याच्यासाठी ह्या उरलेल्या दिवसांमध्येही आपण PYQ वारंवार बघणं, जरीही आपले ते जवळपास पाठ झालेले असतील तरीही त्या PYQमध्ये जर आपण काही गोष्टी मार्क करून ठेवलेल्या असतील की येस हा PYQ माझ्यासाठी महत्त्वाचा आहे किंवा तो रिपीट झालेला आहे किंवा हा PYQ वारंवार जरी मी सॉल्व करण्याचा प्रयत्न केला तरी तो माझा चुकतो, अशा काही गोष्टी असतील ज्या तुम्ही या पिरियडमध्ये तुमच्या लक्षात आल्या असतील, त्या सगळ्या गोष्टी पुन्हा इथं त्याची रिकॉलिंग होणं खूप जास्ती गरजेचं आहे. ठीक आहे. अजून एक गोष्ट तुम्ही या पिरियडमध्ये करायला हवी ती म्हणजे ॲक्टिव्ह रिकॉलिंग वाढवायला हवं. मी इथं मुद्दाम रिव्हिजन हा शब्द नाही वापरत आहे, कारण की रिव्हिजनमध्ये आपण ज्या गोष्टी करतो त्याच्यामध्ये आपले आपले नोट्स आपल्यासमोर असतात आणि आपण जस्ट त्या पुन्हा रिवाईज करत, रिव्हिजिट करत असतो रिव्हिजन म्हणजे ॲक्च्युली. पण आपल्याला आता इथं ॲक्टिव्हली रिकॉल काही गोष्टी करायच्या आहेत. अगदी सगळ्या गोष्टी जरी आपण रिकॉल नाही करू शकलो किंवा तसे करताना कधी कधी असं होतं की आपल्याला काही गोष्टी आठवत नाहीत आणि आपला कॉन्फिडन्स लो होतो, तर त्या गोष्टी करायच्या नाही आहेत. पण फॉर एक्झाम्पल मी सांगेल तुम्हाला इकॉनॉमिक्समधल्या ज्या काही पॉवर्टीच्या कन्सेप्ट आहेत किंवा बेरोजगारीच्या कन्सेप्ट आहेत किंवा MDG SDG याच्यावरती प्रश्न विचारले जातात. वेगवेगळ्या दारिद्र्यासंबंधित ज्या काही समित्या होत्या त्या समित्यांनी जे काही दर सांगितले होते दारिद्र्य निश्चित करण्यासाठी मंथली जे काही दर होते, वेगवेगळ्या रंगराजन समिती होती, तेंडुलकर समिती होती, तर याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर या गोष्टींवरती रिकॉलिंग व्हायला हवं, कारण की या गोष्टी पाठांतराचे आहेत, या तुमच्या कोणत्याही कन्सेप्च्युअल पार्टमध्ये येत नाहीत. तर अशा गोष्टींचं तुम्ही ॲक्टिव्ह रिकॉलिंग करायला हवं, जेणेकरून तुमच्याला त्या गोष्टी ॲक्च्युअल एक्झाम हॉलमध्ये व्यवस्थित आठवतील. ठीक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही बदल जो करायला हवा या दिवसांमध्ये तो म्हणजे मिशन मोड. येस, तर मिशन मोड म्हणजे काय?
आपण आत्तापर्यंत जो काही स्टडी करत होतो त्याला इथून पुढच्या दिवसामध्ये खूप व्यवस्थित planning नी रिकॉल करणं, त्याचे व्यवस्थित जास्तीत जास्त रिव्हिजन करणं, PYQ बघणं आणि ते सगळं नॉलेज जे आपण या दिवसांमध्ये घेतलेलं आहे ते या पिरियडमध्ये कन्सॉलिडेट करण्याचं काम आत्ताच्या या पिरियडमध्ये आपल्याला करायचं असतं, या राहिलेल्या दिवसांमध्ये करायचं असतं. तर त्याच्यासाठी जो गरजेचा मोड आहे असं म्हणेल मी, तर तो म्हणजे मिशन मोड. मिशन मोड म्हणजे आपल्याला आता एकच टार्गेट आहे, ते म्हणजे 9 नोव्हेंबर, आणि त्या दिवसाला आपण सार्थकी लावण्यासाठी किंवा त्या दिवसामध्ये आपले बेस्ट देण्यासाठी त्या पर्टिक्युलर 9 नोव्हेंबरला ह्या सगळ्या दिवसांना तुम्ही एका मिशन मोडसारखं ट्रीट करा. म्हणजे तुम्हाला त्या एक्झामच्या व्यतिरिक्त काही दुसऱ्या गोष्टी सुचल्या पण नाही पाहिजेत. आणि तेच मगाशी मी जे उल्लेख केला दिवाळीची सुट्टी, मी तर असं म्हणेल की तो ब्रेक तुम्ही घेऊच नका. एक दिवाळी नाही साजरी केली तर असा विशेष काही फरक नाही पडत आणि अशी आपली एक्झाम आहे, त्यामुळे मला नाही असं वाटत की जे सिरियसली प्रिपेअर करतात त्या लोकांना दिवाळी साजरी करावी किंवा सुट्टी घ्यावी असं वाटणारही नाही, त्यामुळे तो प्रश्न नाही. पण अगदीच तुम्हाला काही अपरिहार्य कारणामुळे तर अशा गोष्टी आल्या की तुम्हाला तो ब्रेक घ्यावा लागतो एखाद्या दिवसाचा वगैरे, तर तो वगळता तुम्ही स्वतःहून अशा कोणत्याही सेलिब्रेशनमध्ये दिवाळीच्या न पडलेलं बरं. कारण की याच्यामध्ये होतं काय, आपण एक मोमेंटम बिल्ड झालेला असतो आपण जेव्हा अभ्यास करत असतो तेव्हा, आणि सडनली त्या मोमेंटममध्ये ब्रेक लागला कम्प्लिटली तर पुन्हा तो मोमेंटम रिबिल्ड करणंही अवघड असतं. त्यामुळे शक्यतो या पिरियडमध्ये ब्रेक घेऊ नका. दिवाळीच्या सुट्टीचाही मी सजेस्ट करेल, तुम्हाला पॉसिबल असेल तर कृपया ब्रेक घेऊ नका. अगदीच अशा काही गोष्टी आहेत की तुम्ही स्वतः आजारी आहात किंवा घरी काही प्रॉब्लेम्स असतील तर त्या केसमध्ये ते समजून घेतलं जाईल किंवा चालू शकतं, पण अदरवाईज तुम्ही हा ब्रेक नाही घेतला तर तुमचा जो मोमेंटम बिल्ड झालेला आहे तो व्यवस्थित राहील. ठीक आहे, आता आपण येऊयात की ॲक्च्युअली planning जे आपल्याला तुम्हाला लक्षात आलं, पुन्हा एकदा मी रिवाईज करते. या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला प्रकर्षाने या 15 ते 20 दिवसांमध्ये टाळायच्या आहेत. ते म्हणजे न्यू मटेरियल बंद करायचे, PYQ चालू ठेवायचे आहेत, ॲक्टिव्ह रिकॉलिंग करायचे आणि मिशन मोड स्वतःला त्या मोडमध्ये घालण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, पुढची गोष्ट म्हणजे आता आपण planning नेमकं कसं केलं पाहिजे त्याच्यावरती थोडी चर्चा करूयात. या planning मध्ये आपल्याकडे जवळपास 19 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबरपर्यंत हे 15 दिवस आहेत. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर 3 नोव्हेंबरपासून मी एक 7 नोव्हेंबरपर्यंत पकडते. एक दिवस एक्झामच्या आधीचा तो कोणत्याही स्टडीसाठी खास आपण रिझर्व नाही ठेवणार आहे. तर या 15 दिवसांमध्ये आणि या राहिलेल्या 5 दिवसांमध्ये तुम्ही अशा पद्धतीने प्लॅन करू शकता, म्हणजे 15 + 5 असं तुमचं planning असू शकतं. किंवा काही लोकांचा खूप चांगला अभ्यास झालेला आहे तर त्या लोकांनी 10 + 5 + 5, म्हणजे आता हे नेमकं काय आहे तर हे 15 दिवस आहेत. या 15 दिवसांमध्ये आपल्याकडे जेवढे सब्जेक्ट आहेत त्याला आपण ते दिवस जे आहे ते डिवाईड करून घेणार आहे. आता आपले विषय कोणते आहेत नेमके? आपल्याकडे पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, इको आहे, त्याच्यानंतर सायन्स आहे, जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंट आपण एकत्र पकडतो आणि करंट अफेअर्स आहेत. ठीक आहे, तर मुख्य आपण हे 5 विषय पकडणार आहे. हा जो आहे तो तुम्हाला डेली रिव्हिजनमध्ये तुम्ही घ्यायला हवा. त्यामुळे हे मुख्य 5 GS जे आहे त्याच्यामध्ये प्रत्येक GSला आपण 3 दिवस अलॉट करू या पहिल्या फेजमध्ये. ठीक आहे, या 3 दिवसामध्ये तुम्ही आता काय करायला हवं, म्हणजे प्रत्येक विषयाचे हाय यील्डिंग टॉपिक कोणते आहेत त्याची लिस्ट आपण आपल्या टेलिग्राम चॅनेलला ऑलरेडी शेअर केलेली आहे किंवा मी पुन्हा एकदा ती शेअर करेल. त्याच्यामुळे इथे आपण टॉपिक कोणते अभ्यासायचे त्या अँगलने बघणार नाही आहे, पण प्रत्येक विषयाला तुम्ही कसं डील केलं पाहिजे त्याच्याबद्दल फक्त आपण ते चर्चा करूयात. ह्या 3 दिवसामध्ये आपला जो विषय आहे तो तेव्हाच कव्हर होऊ शकतो जेव्हा ऑलरेडी आपण त्या आधीच्या दिवसांमध्ये खूप व्यवस्थित तो विषय वाचलेला आहे, त्याच्या पॉसिबल असतील, तुम्ही बनवले असतील तर त्याच्या शॉर्ट नोट्स रेडी आहेत, किंवा जरी शॉर्ट नोट्स नसतील तरीही तुम्ही जेव्हा रीडिंग केलेलं आहे पहिल्या 2-3 रीडिंगमध्ये तुम्ही काही गोष्टी हायलाईट करून ठेवल्या असतील, तर या 3 दिवसामध्ये त्या विषयाची कम्प्लिटली व्यवस्थित रिव्हिजन करणं तुम्हाला पॉसिबल होतं. त्याच्यामध्ये तुमच्या नोट्स किंवा जे काही तुम्ही रेफरन्स मटेरियल वापरलं असेल त्याच्यासाठी, एखादं बुक असेल ते तुम्ही पुन्हा जे हायलाईट केलेलं आहे ते व्यवस्थित वाचायचं एकदम फास्टमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त PYQ जे आहेत त्या पर्टिक्युलर टॉपिकवरती आलेले आणि आता इथून पुढे फक्त राज्यसेवा पूर्व या एक्झामला आलेले PYQ आपण फोकस करणार आहे. तर ते PYQ पुन्हा एकदा बघणं, यातला एखादा पार्ट असा असेल की जो तुम्हाला आठवत नाही आहे, तुमच्या लक्षात जर येत असेल की मी ऑलरेडी समजा फॉर एक्झाम्पल पॉलिटीमधल्या काही गोष्टी अशा असतील, राष्ट्रपतींच्या नावांची यादी असेल, तुमच्या लक्षात आलं की मी ऑलरेडी वाचलेली होती, स्टील मी आता जेव्हा वाचते तेव्हा मला आठवत नाही आहे, तर तुम्ही ह्या गोष्टी इथं मार्क करून ठेवल्या पाहिजेत की येस, राष्ट्रपतींच्या नावांची यादी जी आहे ती मला व्यवस्थित आठवत नाही आहे, ती यासाठी मार्क करून ठेवायची कारण की एक्झामच्या आदल्या दिवशी किंवा एक्झामच्या या शेवटच्या वीकमध्ये आपल्याला नेमकं कोणत्या गोष्टींवरती भर देऊन अभ्यास करायचा आहे किंवा कोणत्या गोष्टी रिवाईज करायच्या आहेत त्या आपल्याला लक्षात याव्या. सो या 3 दिवसामध्ये तुम्ही डायरी मेंटेन कराल. डायरीमध्ये तुमच्या ह्या गोष्टी असतील की कोणत्या गोष्टी तुमच्या चांगल्या आहेत. कधी कधी असं होतं की आपला कॉन्फिडन्स खूप कमी झालेला असतो, तर आपल्यासमोर काही गोष्टी असतील जसं की पॉलिटीमधले हे हे टॉपिक माझे खूप चांगले झालेले आहेत, तर असं समोर काही गोष्टी असतील तर आपला कॉन्फिडन्स वाढतो. आणि त्याच वेळेला जर आपल्याकडे अशीही एक काही पॉईंट्स काढले असतील की येस, हे पॉईंट जे आहेत ते मला पुन्हा रिवाईज करायला लागतील कारण की मी ते विसरलेले, जरी मी वारंवार त्या गोष्टी बघितल्या तरीही माझ्याकडून त्या विसरल्या जातात, अशा गोष्टींना तुम्हाला पुन्हा एक रिव्हिजन द्यावी लागते, ती एक्झामच्या अगोदर द्यावी लागते. ठीक आहे, एक्झामच्या शेवटच्या वीकमध्ये किंवा एक्झामच्या आदल्या दिवशी. तर त्याच्यासाठी ही डायरी तुम्ही इथून पुढे मेंटेन कराल.
सो या 3 दिवसाचा प्लॅन तुमचा ज्या काही नोट्स किंवा जे काही मटेरियल, कोणतंही बुक तुम्ही वाचलं असेल त्या वाचलेल्या आणि हायलाईट केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या पुन्हा वाचायच्या, त्याच्यावरचे PYQ बघायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामधल्या ज्या काही तुमचे वीक पॉईंट वाटले ते साईडला मेन्शन करून ठेवणे. ह्या तुमच्या ह्या 3 दिवसांमध्ये हा प्लॅन असेल. सेम गोष्टी तुम्ही नंतरच्या 5 दिवसांमध्ये कराल. तर शेवटचा आहे एक्झामचा आठवडा. तर एक्झामच्या शेवटच्या आठवड्यामध्ये काय करणं अपेक्षित असतं, तर अगेन आपण हे जे पॉईंट्स साईडला काढून ठेवलेले आहेत ते पुन्हा वाचणं, प्लस आपल्याला जे काही स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत आपले त्याच्यावरून एकदा नजर फिरवणं. सिम्पल ह्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तुम्हाला असं वाटेल की ह्या गोष्टी तर सगळे म्हणजे कदाचित तुम्ही करत असाल, पण तरीही त्या इम्प्लिमेंट करताना त्याच्यामध्ये काही अडचण येतात. आता जसं की आपल्याला सायन्स अवघड वाटत असतो आणि कुठेतरी आपण ऐकलेलं असतं की सायन्सचे जे क्वेश्चन आहेत ते या या टॉपिकवरती जास्त येतात आणि आपल्याला अचानक लक्षात येतं की आपण हा जो टॉपिक आहे तो वाचलेलाच नाही आहे. तर आपली चूक ह्या शेवटच्या 15 दिवसांमध्ये ही होऊ शकते की आपण कम्प्लिटली सायन्समधला पर्टिक्युलरली केमिस्ट्री हाच विषय सारखा सारखा वाचतोय किंवा आपल्याला थोडंसं लो कॉन्फिडन्स आहे, त्याच्यामुळे आपण जे आपल्याला ऑलरेडी चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत, जसं की पॉलिटी बऱ्याच मुलांचं चांगलं असतं, तर पुन्हा त्याच गोष्टी आपल्याकडून रिवाईज होतात, कारण की एक प्रेशर असतं एक्झामचं, त्यामुळे आपल्याकडून ज्या गोष्टी व्हायला हव्यात त्या होत नाहीत. तर ह्या गोष्टी तुम्ही अवॉइड करा. ज्या गोष्टी तुमच्या वीक आहेत त्याला तुम्ही याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी ही आहे की कदाचित तुम्हाला पॉलिटीला 2च दिवसांचा वेळ लागेल किंवा एन्व्हायरमेंटला आणि जिओग्राफीला एकाच दिवसाचा वेळ लागेल. तुमची तयारी एवढी चांगली असेल की रिव्हिजन त्याची चांगली होईल, तर तो वेळ तुम्ही दुसऱ्या एखाद्या सब्जेक्टला की जो तुमचा वीक आहे त्या सब्जेक्टला देणं अपेक्षित आहे. ठीक आहे. तर आता इथून या विषयांमध्ये नेमकं कोणत्या विषयापासून तुम्ही चालू करायचं, तर चालू तुम्हाला जो कोणता विषय अवघड वाटतो, कोणाला इकॉनॉमिक्स अवघड वाटत असेल, कोणाला सायन्स अवघड वाटत असेल, तर एक अवघड विषयापासून तुम्ही तुमच्या रिव्हिजनला प्लॅन करा. जो planning आहे इथून पुढचं त्याच्यामध्ये सुरुवातीच्या दिवसांमध्ये अवघड विषय घ्या, जेणेकरून आपल्याला तो कॉन्फिडन्स येतो की येस, हा विषयाला सफिशियंट वेळ आपण दिलेला आहे आणि आता ह्या उरलेल्या दिवसांमध्ये आपण ते कव्हर करू शकतो. ठीक आहे. तर इकॉनॉमिक्स किंवा सायन्स किंवा हिस्ट्री, शक्यतो हिस्ट्री आत्ता रिव्हिजनमध्ये खूप सुरुवातीला घेऊ नका असं मी सजेस्ट करेल, कारण की आपण बरेचदा वाचलेला आहे तो विषय आणि त्याचा input output ratio at least प्राचीन मध्ययुगीनच्या बाबतीमध्ये किंवा काही टॉपिकच्या बाबतीमध्ये इतका चांगला नाही आहे, त्यामुळे त्या विषयाला इतकं जास्त फोकस नका करू, कारण की हिस्ट्रीचं मटेरियल खूप वास्ट आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही खूप जास्ती गोष्टी बघत गेलात तर ते अनएंडिंग आहे, ते कधी न संपणाऱ्या अशा गोष्टी आहेत त्या. ठीक आहे. तर जास्तीत जास्त अवघड विषय तुम्हाला जो वाटतो त्याच्यापासून स्टार्ट करा. जर तुम्हाला एखादा विषय असं वाटतं की आपण सफिशियंट वेळ काही कारणामुळे देता नाही आलेला या आधीच्या दिवसांमध्ये, तर तो विषय तुम्ही डेली ठेवू शकता. म्हणजे बरेच मुलांचा प्रश्न असतो की कोणते कसे विषय घ्यायचे, जसं की सायन्स हा विषय तुम्ही खूप चांगला अभ्यासलेला नाही आहे, तर रोज सायन्सला तुम्ही रिव्हिजनच्या याच्यामध्ये तुमच्या त्या वेळा टाईम टेबलमध्ये ॲड करू शकता.
करंट अफेअर्स आपण म्हटलं की आपण या 15 दिवसांमध्ये वेगळा वेळ त्याला देत नाही आहे, कारण की रोज डेली 1 तास करंट अफेअर्स तुम्ही ऑलरेडी वाचलेलं आहे, ते रिवाईज इथून पुढे करू शकता. ठीक आहे. करंट हे जे आहे ती फक्त फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये कोणतंही कन्सेप्ट वगैरे अशा गोष्टी नसतात, त्यामुळे ती जी इन्फॉर्मेशन आहे ती कमी पिरियडमध्येच लक्षात ठेवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यामध्ये पाठांतराच्या ज्या गोष्टी असतात, अगेन त्यातल्याही पाठांतराच्या गोष्टी तुम्ही साईडला काढून ठेवणं अपेक्षित आहे. जसं की नोबेल प्राईज कोणाला भेटले किंवा कोणत्या निधनवार्ता असतील, कोणाची नियुक्ती कुठं झाली असेल, ठीक आहे, या सगळ्या ज्या गोष्टींवरती वारंवार प्रश्न विचारले जातात. आता या सगळ्या गोष्टी कधी आपल्या लक्षात येतात? ह्या लक्षात तेव्हाच येतात जेव्हा आपली PYQवरती होल्ड चांगला असतो, तेव्हा आपल्याला समजतं की येस, या टॉपिकवरती आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेले आहे. त्यामुळे PYQवरती तुमचा होल्ड असेल तर तुम्हाला या दिवसांमध्ये नेमका कसा अभ्यास करायचा याची एक क्लॅरिटी खूप चांगली येऊन जाते. आणि जरीही काही लोकांचं असं असेल की आम्ही एवढे नाही बघितले तरी अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही इथून पुढेही PYQ बघू शकता. डेली 1 तास PYQ बघायला हवेत आणि डेली तुमचं जे काही करंट अफेअर्सचं मटेरियल आहे ते तुम्ही वाचायला हवं. ठीक आहे. आता टेस्ट सिरीजचा प्रश्न. टेस्ट सिरीज ह्या आत्तापर्यंत जेवढ्या दिल्या असतील तेवढ्या सफिशियंट आहेत. इथून पुढे टेस्ट सिरीजच्या काही अँगलनी तुम्ही पुन्हा नवीन टेस्ट सिरीज लावायला किंवा त्या सॉल्व्हही नाही करायला पाहिजेत, कारण की आता तो वेळ गेलेला आहे. टेस्ट सिरीजची एक वेळ असते आणि त्या टेस्ट सिरीजचा फक्त उपयोग यासाठी असतो की आपल्याला आपल्या अभ्यासातल्या चुका कळतात, काय होतं, आपल्या चुका काय होतात किंवा आपला एखादा टॉपिक कोणता वीक राहिलेला आहे, त्या गोष्टी लक्षात आणून देण्यासाठी टेस्ट सिरीज असतात. त्या आपल्या सोडवून झाल्या असतील आणि नसतील झाल्या तर आता इथून पुढे न सोडवता सरळ आयोगाचे PYQ जे आहेत ते तुम्ही सोडवणं अपेक्षित आहे. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे एक अशी लिस्ट तयार पाहिजे, ती म्हणजे कोणत्या टॉपिकमधून आपल्याला जास्त मार्क्स येतात किंवा आतापर्यंत आयोगाने जे काही प्रश्न विचारलेले आहेत PYQच्या माध्यमातून त्याच्यामधले हाय यील्डिंग टॉपिक कोणते आहेत. ठीक आहे. तर ते टॉपिक्स तुमच्याकडे रिटर्न फॉर्मॅटमध्ये तुमच्या नोट्समध्ये, सॉरी तुमच्या डायरीमध्ये ते तयार हवेत की येस, या टॉपिकला आपल्याला लक्षात घ्यायचं. जसं की हिस्ट्रीमधल्या प्राचीन मध्ययुगीनमध्ये हडप्पा संस्कृती असेल, वैदिक संस्कृतीमधली काही ठिकाणं असतील किंवा मौर्य साम्राज्य आहे, गुप्त साम्राज्य आहे, त्या वंशावळी आहेत राजांच्या, त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. पॉलिटीमधल्या काही गोष्टी असतील ज्यात जसं की घटना दुरुस्ती आहेत वगैरे, या सगळ्या गोष्टींवरती आयोगाने प्रश्न वारंवार प्रत्येक एक्झाममध्ये आपल्याला दिसतो. तर त्या टॉपिकची लिस्ट तुमच्याकडे तयार पाहिजे. आणि जसं मगाशी मी म्हटलं, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ते जाऊन बघू शकता की या टॉपिकवरती वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. आता PYQ बघताना नेमके PYQ कोणत्या इयरपर्यंत बघायला हवेत, तर PYQ जे आहेत ते तुम्ही मागच्या एक्झाम म्हणजे खरं तर मॅक्सिमम जेवढे मागं जाता येईल तेवढं PYQच्या बाबतीमध्ये गेलेलं बरं असतं. पण जरी तुम्हाला पॉसिबल नसेल तर 2024 पासून तुम्ही स्टार्ट करा. त्याच्यानंतर 2023, 2022, 2021, 2020, कमीत कमी एवढे 5 वर्षाचे PYQ तरी तुम्ही बघून तुमचे झाले पाहिजेत. आणि त्याच्या मागे मग तुम्ही अनएंडिंग 2012पर्यंत पण जाऊ शकता. पण कमीत कमी एवढे 5 वर्षांचे PYQ जे आहेत ते तुमचे व्यवस्थित त्याच्यावरती तुमचा होल्ड पाहिजे. आणि होल्ड पाहिजे तो इतका होल्ड पाहिजे की कोणत्या वर्षी कोणता प्रश्न विचारला इथपर्यंत तुमचा होल्ड असेल तर तो कॉन्फिडन्स पण बिल्ड होतो. पण लक्षात हे घ्या की इथून पुढच्या दिवसांमध्ये आपल्याला आपला कॉन्फिडन्स वाढवणाऱ्या गोष्टी करायच्या आहेत, ना की कॉन्फिडन्स कमी करणाऱ्या. त्यामुळे ज्या गोष्टींमधून तुमचा कॉन्फिडन्स कमी होते असं तुम्हाला वाटतं त्या गोष्टी कम्प्लिटली अवॉइड करा. तुमचं या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला फायदा झाला असेल, जसं की तुमचं जे काही planning आहे त्याच्यामध्ये तुमच्या काही चुका होत्या त्या लक्षात आल्या असतील तर बेटर आहे. अदरवाईज तुमचं जे काही planning आत्तापर्यंत चालू होतं त्या planning ला स्टिक राहा. असं नाही आहे की कोणी येऊन काही गोष्टी सांगितल्या, मी असेल किंवा अजून काही व्हिडिओज तुम्ही बघत असाल त्याच्यामध्ये कोणी वेगळं planning सांगितलं तर तुम्ही त्याच्याकडे शिफ्ट होणं अपेक्षित नाही आहे. कारण की तुमचा जो प्लॅन आहे आत्तापर्यंत तुम्ही जो वर्कआउट करत आलेला आहात तोच पुढे कंटिन्यू करून त्याच्यातल्या ज्या काही चुका आपल्या होऊ शकतात त्या फक्त आपल्याला टाळायच्या आहेत. कारण की ही एक्झाम जी आहे ती एक मॅरेथॉन रेस आहे, त्याच्यामध्ये कसं काही चुका आपल्याकडून होऊ शकतात आणि त्या चुका अशा असतात की अगदी 0.125 एवढ्या मार्कांनी सुद्धा एका व्यक्तीची prelims क्वालिफाय नाही झालेली अशी लोकं मी बघितलेली आहेत. त्यामुळे खूप जास्त कॉम्पिटिशन ही प्रिलिम्सच्या लेवलला असते आणि तिथेच जास्त चुका होतात, तर चुका त्या अवॉइड करायच्या आहेत. आणि मगाशी आपण जे म्हटलं टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपण ज्या चुका आपल्या ओळखलेल्या आहेत, जसं की तुम्ही ॲन्सर मार्क करताना कुठेतरी चुका करताय किंवा योग्य आणि अयोग्य ह्याच्यातला फरक तुम्ही वाचताना गोंधळताय किंवा ज्या काही प्रश्न विचारलेले तिकडे तुमचं लक्ष नाही, तुम्ही वेगळ्याच काहीतरी याच्यामध्ये तुमचं स्वतःचंच जे नॉलेज आहे ते तिथे अप्लाय करताय, अशा काही ज्या काही तुमच्या चुका तुमच्या लक्षात आल्या असतील टेस्ट सिरीज सॉल्व्ह करताना त्या सगळ्या चुका राईट डाऊन करून ठेवा. तुमच्या त्या नोट्स डायरीमध्ये लिहिलेल्या हव्यात की येस या माझ्या चुका झालेल्या आहेत. आणि किंवा मागच्या एक्झाममध्ये प्रिव्हियस एक्झाममध्ये ज्या तुमच्या तुम्ही क्वालिफाय झाला नसाल किंवा जरी झाला असेल तरी या येस अजूनही स्कोअर येऊ शकला असता, तो आला नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही त्या चुका ज्या आहेत त्या जेव्हा आपल्या डोळ्यासमोर रिटर्न फॉर्मॅटमध्ये असतात तेव्हा त्या आपल्याकडून पुन्हा होत नाहीत. सो ट्राय करा की त्या चुका तुमच्याकडे लिहिलेल्या स्वरूपामध्ये असतील. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त जर काही तुमचे डाऊट्स असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिलेला आहे, पुन्हा एकदा तो नंबर मी सांगते, ठीक आहे. या नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमचे डाऊट्स जे काय तुम्ही डिरेक्टली माझ्याशी बोलू शकता. फक्त तुम्ही एकदा मॅडमकडून वेळ घ्या, तुम्हाला कधी बोलायचं आहे आणि काय तुमचे डाऊट्स वगैरे आहेत त्याच्या संदर्भात, आणि मग तुम्हाला मॅडम एक वेळ देतील आणि आपण त्याच्यावरती बोलू शकतो. किंवा तुम्ही तुमचे डाऊट्स जे आहेत ते कमेंट सेक्शनमध्येही टाकू शकता, त्याचा ॲन्सर देण्याचा प्रयत्न आमच्याकडून राहील. ठीक आहे. तर तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. खूप छान अभ्यास करा. या ज्या आत्ता आपण चुका सांगितल्या त्या अवॉइड करा. जनरली मी बघितलेलं आहे की काय करायचं हे आपल्याला बरेचदा माहिती असतं, पण काय अवॉइड करायचं हे लक्षात नाही येत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण इथे थांबूया. Thank you.